नमस्कार मित्रांनो, मी फिटनेस कोच अमोल आणि आपल्या सगळ्यांचं स्वागत करतोय गेट फिट विथ अमोल या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्यामध्ये मी फिटनेस आणि हेल्थ अशा असंख्य विषयांवरती लोकांना गाईड करत आहे, मार्गदर्शन करत आहे आणि माझे अनुभव शेअर करत आहे. या चॅनलला तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ आवडला तर कमेंट पण नक्की. विषय आहे शरीराचं महत्त्व आपल्या आयुष्यामध्ये किती आहे. स्पेसिफिकली बोलायचं झालं तर फिट शरीर असणं आपल्या आयुष्यामध्ये किती महत्त्वाचं आहे. आता आपण जेव्हा नवीन गाडी घेतो, त्या गाडीची आपण अतिशय चांगल्या पद्धतीने काळजी घेतो. त्या गाडीमध्ये सर्व्हिसिंग असेल किंवा गाडी क्लिनिंग असेल, आपल्याला माहिती आहे की आपण त्या गाडीची चांगली काळजी घेतली तर ती गाडी जास्त काळ टिकू शकते, चांगला परफॉर्मन्स देऊ शकते. आता एक साधा विषय आहे, आपल्या लाईफमध्ये गाडीची आपण इतकी चांगली काळजी घेतोय, पण आपल्या शरीराबद्दल आपण पूर्णतः निष्काळजी दाखवतो. कारण का, जोपर्यंत आपल्याला कुठला आजार होत नाही तोपर्यंत आपल्याला असं वाटतं की हे शरीर अशाच पद्धतीने काम करत राहील आणि हे कधीच न संपणारं जे शरीर आहे आपल्यासाठी, जसं आपल्याला वाटतं त्यामध्ये कधी कुठला प्रॉब्लेम येणार नाही, कुठला आजार होणार नाही, हा सर्वात मोठा आपला गैरसमज असतो. बहुतांश लोक जे फिटनेस ॲक्टिव्हिटी चालू करतात किंवा व्यायाम आणि आहाराकडे लक्ष द्यायला चालू करतात ते असे लोक असतात ज्यांना कुठला ना कुठला फिजिकल प्रॉब्लेम सुरू झालेला असतो. आपण सर्वजण वाट पाहतो आपली गाडी बंद पडायची आणि तेव्हा आपल्याला वाटतं की आपण आत्तापर्यंत आपल्या शरीराची काळजी का नाही घेतली. तर हेच उदाहरण जर मी तुम्हाला पुन्हा गाडीचं दिलं, जर आपण आपल्या गाडीची काळजी नाही घेतली आणि आपण एखाद्या लॉंग ट्रिपला चाललेलो आहोत आणि मध्येच जर हायवेला आपली गाडी बंद पडली तर किती त्रास होऊ शकतो, किती आपल्या आयुष्यातला वेळ वाया जाऊ शकतो आणि पुढे किती प्रॉब्लेम क्रिएट होऊ शकतात याची जाणीव आपल्या सर्वांना आहे. त्याच पद्धतीने वयाच्या तिशीमध्ये किंवा चाळीशीमध्ये जर आपल्या शरीरामध्ये एखादा रोग आला किंवा एखादा प्रॉब्लेम सुरू झाला, एखादा आजार लागला तर आपल्याला त्या देखील गाडी बंद पडल्यासारखंच आपल्याला आयुष्यामध्ये खूप काळ जो आहे तो काळ आपल्याला त्यावरती खर्च करावा लागणार आहे, पैसे खर्च करावे लागणार आहेत आणि त्यातून जी रिकव्हरी होईल आपली, त्या रिकव्हरी प्रोसेसमध्ये आपल्या मनाचं जे मोटिवेशन आहे, जी आपली प्रेरणा देखील आहे आयुष्य जगायची, ती पण हळूहळू कमी व्हायला लागते. ओके, आता या सर्वांमध्ये आपण कशा पद्धतीने पुढे जाऊ शकतो? आपल्या सर्वांना काही ना काही अडचणी येतात, काही प्रॉब्लेम्स येतात जेव्हा आपण फिट राहायचा प्रयत्न करतो. त्यामध्ये सर्वात पहिला प्रॉब्लेम आहे की आपल्याकडे वेळच नसतो. आता आपण जर हा विचार केला की माझ्याकडे वेळ नाही आहे, पण जर मला एखादा आजार लागला आणि मला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट व्हावं लागेल किंवा मला गोळ्या खाव्या लागल्या तर तेव्हा तुम्ही तो वेळ द्यायला तयार असता, कारण त्यावेळेस तुमच्याकडे कुठला ऑप्शन नसतो. मग त्याआधीच तुमच्याकडे थोडा वेळ तुम्ही काढला तर तुम्हाला त्या परिस्थितीला सामोरं जावं लागणार नाही. दुसरी गोष्ट आहे की तुम्हाला आता कुठलाच प्रॉब्लेम नाही आहे, त्यामुळे तुम्हाला फिट राहावंसं वाटत नाही आहे. तुमची बॉडी जी आहे, एखादा आजार जो आपल्या शरीरामध्ये येतो तो आजार हळूहळू तयार होतो आणि एक दिवस अचानक तुम्हाला तुमच्या बॉडीमध्ये पेन किंवा एखाद्या आजाराचं जे लक्षण असेल तुम्हाला दिसायला लागतं. तर बॉडी कधीच लगेच रिॲक्ट करत नाही. खूप वर्षामध्ये काही बॉडीमध्ये चुकीची जीवनशैली तुम्ही फॉलो करत असाल तर काही वर्षांनी तुम्हाला तो आजार तुमच्या बॉडीमध्ये रिॲक्ट व्हायला लागतो.
तिसरी गोष्ट, आपण ज्या दृष्टिकोनातून फिटनेसकडे बघतो तो दृष्टिकोन आपला टेम्पररी असतो. आयुष्यभर निरोगी राहायचं असेल तर तुम्हाला आयुष्यभर आहार आणि व्यायाम याची योग्य सांगड घालून तुम्हाला स्वतःला फिट ठेवणं गरजेचं आहे. चौथी गोष्ट, आपण ज्या पद्धतीने आपल्या कुटुंबाची काळजी घेतो आणि भविष्यात देखील आपण जे काही काम करतो, बिझनेस करतो, जॉब असेल, या सगळ्या गोष्टी आपण का करतो? कारण आपल्याला आपल्या कुटुंबाची काळजी घ्यायची आहे. पण जर तुमच्या शरीराला काय झालं तर तुम्ही तुमच्या कुटुंबाची काळजी देखील घेण्यामध्ये असमर्थ ठराल. तर या सगळ्या गोष्टींचा बेस तुमच्या आयुष्याचा आहे तुमचं फिट शरीर. आणि याबद्दल जर तुम्ही निष्काळजी असाल, तुम्हाला काळजी नसेल, तुम्ही खूप लाईटली घेत असाल तर भविष्यामध्ये अशी वेळ येते की ज्यावेळेस तुमच्या सगळ्या गोष्टी, सगळं कंट्रोल आयुष्यामधून हळूहळू सुटायला लागतं. त्यामुळे मित्रांनो, कुठलाही आयुष्यामध्ये प्रॉब्लेम असेल, वेळ नसेल, अजून कुठला तुम्हाला प्रॉब्लेम असेल, मानसिक कुठला त्रास असेल, या सगळ्या गोष्टींमध्ये दररोजचा एक तासांचा व्यायाम आणि चांगला आहार तुम्ही सुरू करा. आयुष्यातले बरेचसे प्रॉब्लेम यामधून सॉल्व्ह होण्यास सुरुवात असेल तर नक्की शेअर करा तुमच्या मित्रांसोबत, फॅमिली मेंबरसोबत. काही प्रश्न असेल तर मला विचारा. पुन्हा एकदा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच एका आरोग्यविषयक टॉपिकला घेऊन. तोपर्यंत बाय.